रामकृष्ण हरी मित्रांनो, शेती परिवर्तन या यूट्यूब चॅनलवर सर्व शेवगा शेतकऱ्यांचे स्वागत आहे. झाडं जास्त उंच गेले त्याला पर्याय काय, तर त्यावर त्याच विषयावर आपण आज बोलणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला झाडं जास्त उंच जाऊ नये व जास्त उत-, उत्पन्न मिळालं पाहिजे, याच्याकरता आपल्याला सोपी आणि साधी टेक्निक करायची. तर आता काय आलं, सततच्या पावसामुळे झाडं भरपूर वाढून गेली. बऱ्याच मित्रांच्या ज्या छाटणी आपण जी करतो, बऱ्याच मित्रांनी मे मध्ये करेल होती, काही मित्रांनी एप्रिलमध्ये केली होती. त्यांचं काही चुकीचं नाही आहे, त्यांनी या उद्देशाने केली बुवा उद्या आपल्याला लवकर शेवगा चालू होईल, आपला नोव्हेंबरमध्ये चालू झाला तर दोन पैसे जास्त मिळतील. पण सततच्या पावसामुळे काय झालं, झाडं फुल अशी वाढून गेली. सतत जमिनीत ओलावा असल्यामुळे झाडांची वाढ भरपूर झाली, शेंडे मारून पण झाडं थांबले नाही. आणि नंतर काय आलं, झाडांची पानगळ झाली. पुढं काय आलं, शेंड्यालाच फुलं राहिली, पाला राहिला, मागचं झाड मोकळं झालं. आता ठीक आहे, त्याला वरून आपल्याला काय करायचं त्याच्यावरच आपण बोलतोय आज. आता समजा आपलं शेवग्याचं झाड आहे, आता हे बघा, बघू शकता, आता याची सेटिंग झालेली आहे. आपण समजा मित्रांनो इथं शेंडा मारला तर याला तीन उपफाट्या झाल्या. तीन उपफाट्या झाल्यानंतर बघू शकता आपण काय केलंय, या फाट्या अशा जमिनीत ओढून घ्यायच्या थोड्या थोड्या. आणि तुम्हाला फक्त मित्रांनो हा शेंडा आहे, हे बघा हा शेंडा आहे, जमिनीत फाटी ओढून घ्यायची आहे. शेंडा दाखवला, हा शेंडा फक्त तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, या फाटीचा शेंडा आहे हा फक्त एवढा कट करायचा आहे, एक इंचभर, का जास्त करायचं नाही, म्हणजे आपलं नुकसान पण नाही झालं पाहिजे. आणि आता जी आपली सेटिंग झालेली, आपली जी आता सेटिंग होती तिला फायदा होणार आहे, कारण झाडाची वाढ थांबून जाते पुढं फांटीची, आणि हा हा माल ते तयार करून घेणार आहे आणि पुढं आपल्याला नवीन फाट्या फुटणार आहे, कारण परत थोडं ऊन पडल्यानंतर आपली नवीन पालवी पण फुटेल आणि पुढल्या बाराला पण आपल्याला अडचण येणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला बरंचसं नियोजन करायचं आहे. तर आता बघू शकता आपल्या पण फाट्या वर गेलेल्या आहे, व माझ्या गेल्याने असं मी म्हणत नाही, आपल्याला फक्त अशा जमिनीत ओढून धरायच्या त्या किंवा मग खाली बांधून घ्यायच्या आहे, म्हणजे जेणेकरून झाड उंच जाणार नाही. आता हे झाड आहे समजा आपलं, आता हे जमिनीत आपण ओढून घेतली फाटी, हिचा शेंडा कट केला, ही फाटी पूर्ण खाली येणार आहे तुमची. आणि माग पण आपलं पालगळ झालेली आहे, पण काही हरकत नाही, पुढे आपल्याला जो आहे थोडाफार माल निघणार आहे. एक अर्धी शेंग आपली अशा पद्धतीची पण झालेली आहे, सेटिंग मध्ये पण आहे प्लॉट. तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं कसं करायचं आहे, फाट्या जमिनीत ओढून घ्यायच्या. पुन्हा एकदा सांगतोय मी, फाट्या जमिनीत पूर्ण ओढून घ्यायच्या. मधला जो स्टंप आहे तो एखादा सरळ जाणार आहे तुमचा, जसा आता आबा हा आपला झाडाचा बुंदा आहे, इथला आपण मधला स्टंपच ठेवलेला नाही. बऱ्याच मित्रांचं काय झालं, मधले पण स्टंप आहे. तर माझं असं म्हणणं राहील, सर्व मित्रांनी फाट्या अशा साईडला दाबून घ्या आणि जो मधला स्टंप आहे त्याचा फार झाला तर शेंडा मारा, नाही तर मग तो इथून कट केला तरी चालेल, जिथून फुटलेला आहे तिथून, म्हणजे जेणेकरून काय होईल, तुम्हाला या फाट्यांना सगळं त्याचं अन्नद्रव्य मिळून जाणार या फाटीतलं.
कट केल्यानंतर झाडाचं काम इकडे चालू होऊन जाणार आहे, कारण मधला स्टंप हा जास्त स्ट्रॉंग असतो, जाड असतो आणि तो सपाट्यानं असं वर जात असतो, खाली येत नाही. आणि खाली न आल्यामुळं काय होतं, आपल्याला शेंगा जो लागत्यानंतर ते आपण तोडायला फार अडचण येते. जमिनी शेंग खाली अशी फाटी खाली आलेली असती त्यावेळेस शेंग तोडायला पण सोपं जातं, फवारणीला पण सोपं जातं. तर मित्रांनो आता या बघा आपले झाडाचे जसं झाड आहे शेवग्याचं आपलं, आता या फाट्या आपण असं ओढून धरलेलं आहे, एक मिनिटभर ओढून धरल्या तर तुमच्या झाडाला ऑटोमॅटिक वाघ बसतो. फक्त त्यावेळेस आपल्याला झाडाचं पान ताण द्यायला असला, कारण झाडाला पाणी द्यायला असेल तर झाडामध्ये पाणी ओढून घेतं झाड आणि फाटी मोडायची भीती असते. तर आता हे बघा, हे झाड मी आता सोडून देणार आहे जसं धरलेलं आहे, आता याला ऑटोमॅटिक वाघ बसणार. हे बघा, म्हणजे ही फाटी तुमची जमिनीत आली, जी आलेली सेटिंग ती आता समजा हा एक फाटा आहे आपला, हा वर गेलेला आहे. आता ठीक आहे, आपल्याला वाटतंय की शेंडा कट करू नये, आपल्याला वाटतंय बुवा याचा फाटी कट करू नये, तर आता आपण शेंडा कट केला. या अशी अजून दोन मिनिटं तुम्ही लावून जा, ही मोडू पण शकते मित्रांनो, राहिली तर आपली, मोडली तर गेली. हे बघा आता याला ज्या सेटिंग झालेली याची अतिशय अशी व्यवस्थित झालेली. आता हिला एक दोन मिनिटं आपण दाबून ज्यावेळेस धरू ना त्यावेळेस पूर्ण झाडाला खाली वाघ बसून जाणार आहे. हे बघा, फक्त हवा नसताना हे करायचं आपल्याला, कारण वारा असलं तर फाटी पूर्ण वर निघून जाते. आता तुम्हाला वाटलं तुम्ही इथं बांधू पण बांधू पण शकता नायलॉन दोरीना, फक्त बांधताना झाडाला फास बसताना असं करायचं, असं आळं ठेवायचं आणि खाली खुटीला बांधून द्या. दोन दिवस ठेवलं तरी चालेल, झाडाला वाघ बसून जाईल. हे बघा, आपण मागच्या हप्त्यात ते फाट्या पूर्ण जमिनीत असे ओढून घेतलेल्या होत्या, थोडा थोडा वाघ बसला त्यांना. आणि झाड पाण्या झाड ताणावर असतानाच फाटी ओढायची, कारण ज्यावेळेस झाडाला तुम्ही पाणी दिलंय, झाडामध्ये झाड पाणी जे ओढून घेतं त्यावेळेस फाटी अशी कडक होते आणि तुटायची भीती असते. ज्यावेळेस तुमचा बाग ताणावर आहे त्याच वेळेस तुम्ही फाट्या अशा खाली ओढून घ्या. खाली ओढल्यानंतर काय त्याचा शेंडा कट करून घ्यायचा तुम्हाला. जसं समजा बऱ्याच मित्रांचं म्हणणं झालं फाटी खाली ओढून पण वर जाते, तर तुम्ही खाली एखादी खुटी ठोकून त्याला दोन चार दोऱ्या बांधून दोन तीन फाट्या त्या एका खुटीला बांधू शकता. अशा पद्धतीने करायचं. आणि एखादा स्टंप सरळ जातोय, तुम्ही सांगितलं कट करून घ्यायचं डायरेक्ट, किंवा मग त्याचे शेंडे कापून घ्या, म्हणजे तो वर जाणार नाही, थांबून जाईल. कारण त्या मधल्या स्टंपना काय होतं, झाडाचं सरळ जातं, आपल्याला झाडाचं गोल झालं पाहिजे. आता हे झाड बघू शकता आपण, बघा पूर्ण गोल झालेलं आहे आपलं, आणि याला सेटिंग पण चांगल्यापैकी. आणि जे झाडांच्या फाट्या जमिनीत आलेल्या आहे त्या झाडांना भरपूर सेटिंग आहे, जे झाडं वर गेलेले आहे जास्त त्यांना सेटिंगच नाही. हे बघा बघू शकता तुम्ही, आता सेटिंग पण आपली चांगली व्हायला लागली, वातीच्या आकाराच्या अशा शेंगा निघायला लागलेल्या आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो नियोजन करायचंय तुम्हाला.
अशा पद्धतीने नियोजन करा. शेवग्याचे झाड जेवढं तुम्हाला गोल करता येईल तेवढं गोल करा. मधला स्टंप जमला तर काढून घ्या. त्याचा विचार करू नका बा या झाडाला इथं फुलं आहे, फाटीला फुलं आहे द्या, कारण बा त्याचं जे स्टोरेज राहील ते पूर्ण बाकीच्या झाडामध्ये येणार आहे तुमचं. तर असं योग्य ते तुम्ही करून घ्या. आणि जे नवीन शूट निघलेले, समजा आता या बा आपल्या या झाडाला नवीन शूट निघलेले, या बा हे काढून टाका, याची गरज नाही आपल्याला. हे ज्या नवीन फाट्या निघलेले ना आपण कट केल्यानंतर पण या फाट्या आपल्याला काढून घ्यायचे, या अजिबात ठेवायचे नाही, याची गरज नाही आपल्याला. हाय ज्या फाट्यांवर आपलं भरपूर माल निघणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो नियोजन करा. लवकरच तुमचा पुढल्या विषयावर आपण व्हिडिओ घेऊन येऊ. रामकृष्ण हरी. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. रामकृष्ण हरी.